हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे पवित्र पोर्टलवरती पदभरतीसाठी महत्त्वपूर्ण अशी सूचना उमेदवारांसाठी अपडेट झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया आपण डायरेक्टली या ठिकाणी Edustop dot Maharashtra dot G O V dot in या या वेबसाईट अंतर्गत पवित्र टॅबवरती जाऊन युजर लॉग इनवरती जाऊन प्रत्यक्ष व्हिडिओ पाहत आहेत आणि यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसत असेल उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. त्या अगोदर थोडीशी मी माहिती देत आहे. सकाळीच मी एक अपडेट दिलेलं होतं व्हिडिओमध्ये आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं होतं की व्हिडिओ जो आहे पसंतीक्रमसाठी, त्याचबरोबर जे मॅन्युअल आहे हे मॅन्युअल तयार असून फक्त त्यामध्ये त्रुटी दुरुस्तीचं काम सुरू होतं आणि मॅन्युअल हे कोणत्याही क्षणी येण्याची शक्यता आहे असं या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्याचबरोबर मी पुढं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की या ठिकाणी विविध याचिका दाखल केलेल्या आहेत, या याचिकेमुळे त्यावरती परिणाम होऊ शकतो. आणि ही आपली व्हिडिओ किंवा ही बातमी कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यावरती शंका उपस्थित करत कमेंट केलेल्या होत्या. मात्र आत्ता पुरावाच हाती लागलेला असून त्या प्रकारच्या सूचना आता पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या आहेत. पाहूया कोणत्या सूचना आहेत ते. उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. पवित्र पदभरतीसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्यासाठी संगणकीय प्रणाली तयार आहे. याचा अर्थ सर्व शिक्षक भरतीसाठी संगणकीय प्रणाली जी आहे ही प्रणाली सद्यस्थितीत तयार आहे आणि त्यामुळे आता उमेदवारांची पवित्र पोर्टलविषयी किंवा पवित्र पदभरतीविषयी जी काही शिक्षक भरती प्रक्रिया आहे ही प्रक्रिया फक्त खालील मुद्द्यावरती अवलंबून आहे. तथापि माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी वीस टक्के राखीव जागा, बी एड अर्हताधारक उमेदवारांना ब्रिज कोर्स करण्याची अट इत्यादी विषयावर याचिका दाखल आहेत. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक सत्याऐंशी त्र्याण्णव दोन हजार अठरामध्ये इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी वीस टक्के राखीव जागा या विषयावरील याचिकेत अंतरिम आदेश झाले आहेत. परंतु सदर याचिकेत अंतिम आदेशानंतर स्पष्टता येईल, त्यानंतर उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली करणे उचित ठरणार आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येते की इंग्रजी माध्यमांच्या वीस टक्के राखीव जागा ज्या आहेत या राखीव जागाबाबत अंतिम आदेश प्राप्त झालेले आहेत. आपण हे सर्व सूचना पाहिल्यानंतर त्याचं चर्चा करणार आहोत, जेणेकरून सर्व मुद्दे तुमच्या लक्षात येतील. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत ऐकायला मात्र विसरू नका.
तिसरी सूचना आहे, माननीय उच्च न्यायालयात सदर याचिका एप्रिल दोन हजार एकोणवीसमध्ये सुनावणीस आहेत. उमेदवारांना मार्गदर्शक एफएक्यूज व्हिडिओ गाईडलाईन्स पुढील आठवड्यात उपलब्ध करण्यात येणार आहेत. म्हणजे जी गाईडलाईन मार्गदर्शक सूचना आहे ते पुढील आठवड्यात उपलब्ध करण्यात येणार आहेत. खाजगी संस्थांना मुलाखतीशिवाय उमेदवार निवड करण्याचा विकल्प देण्यात आलेला होता. त्यानुसार खाजगी संस्थांची मुलाखतीशिवाय निवडीसाठी एक हजार दोनशे एक्केचाळीस पदे उपलब्ध झालेली आहेत. म्हणजे मुलाखतीशिवाय पदभरतीची संख्या आहे ती एक हजार दोनशे एक्केचाळीस आहे. त्यामधील आपणाला माहीत आहे अकराशेच्या जवळपास रयत शिक्षण संस्थेतीलच आहेत आणि उरलेली दीडशे पदं मात्र इतर संस्थांची आहेत. म्हणजे फारसा प्रतिसाद खाजगी संस्थांनी मुलाखतीशिवाय दिलेला नाही अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्षातून स्वतःचे अर्ज अनव्हेरीफाय केलेले अनव्हेरी केलेले आहेत परंतु अर्ज स्वप्रमाणित केलेले नाहीत त्यांनी तात्काळ स्वप्रमाणित करून घ्यावेत. जे उमेदवार स्वप्रमाणित करणार नाहीत त्यांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. म्हणजे अर्ज प्राधान्य भरण्यासाठी सुद्धा अजून स्वप्रमाणित करण्यासाठी मुदत आहे. आता या सर्व मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत आणि या सर्व मुद्द्यावरती जी चर्चा आहे ही चर्चा या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या आपण करूया. सर्वप्रथम पवित्र पदभरतीसाठी उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्यासाठी संगणकीय प्रणाली तयार आहे. या मुद्द्यावरती लक्षात ठेवा मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की संगणकीय प्रणाली तयार आहे, मग हे जे मॅन्युअल आहे किंवा पसंतीक्रम आहे, या पसंतीक्रमाचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ का पवित्र पोर्टलवरती सर अपलोड केलेला नाही? तर लक्षात ठेवा मित्रांनो, व्हिडिओ जरी रेडी असला तरीसुद्धा इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांची जी याचिका आहे वीस टक्के आरक्षणासंदर्भात, या याचिकेनुसार त्यामध्ये बदल करावा लागणार आहे आणि वीस टक्केनुसार जाहिरातीमध्ये सुद्धा बदल करावा लागणार आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ एक आठवड्यानंतर देण्यात येणार आहे. म्हणून सद्यस्थितीला हा व्हिडिओ किंवा इतर ज्या सूचना आहेत हे मॅन्युअल या ठिकाणी आपणाला उपलब्ध नसल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच काय, तर संगणकीय प्रणाली तयार आहे, सर्व सॉफ्टवेअर तयार आहेत, जागा सर्व कॅटेगरी सामाजिक समांतर आरक्षण निहायसुद्धा सर्व संस्थेच्या तयार आहेत, पसंतीक्रम देण्यासाठी सर्व मॅन्युअल तयार आहे. मात्र आत्ता ऐनवेळी या याचिकेचा निकाल लागल्यानंतर अशी माहिती मिळत आहे की वीस टक्के इंग्रजी माध्यमातील जे काही डी एड धारक आहेत या डी एड धारकांना वीस टक्के जागा राखीव ठेवण्यात येणार आहेत आणि ह्या जागा एक ते पाचमधील असतील अशी माहिती समोर येत आहे आणि सहा ते आठसाठी नसणार आहेत. म्हणजे एक ते पाचसाठी ज्या वीस टक्के जागा आहेत ह्या वीस टक्के जागा इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी जाणार आहेत. म्हणजेच इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल की त्यांना या ठिकाणी वीस टक्के जागा मिळणार आहेत, तर या ठिकाणी मराठी माध्यमातील या जागा कमी होणार आहेत.
तथापि दुसरा मुद्दा होता बघा, तथापि वीस टक्के जागा राखीव, बी एड अर्हताधारक ब्रिज कोर्स करण्याची अट इत्यादी विषयावरती याचिका चालू आहेत. आता ब्रिज कोर्सबाबत किंवा ह्यासुद्धा याचिका प्रलंबित आहेत आणि या प्रलंबित असल्यामुळे ह्या आदेशानंतर कदाचित जो पुढच्या सर्व सुनावणी ज्या आहेत ह्या सर्व सुनावणी या आठवड्याभरामध्ये निकाली काढण्याचा प्रयत्न असणार आहे सरकारचा. म्हणूनच या ठिकाणी संगणकीय प्रणाली खुली करणे उचित सद्यस्थितीत ठरणार नाही. म्हणून स्पष्टता आल्यानंतर संगणकीय प्रणाली किंवा जे काही शासन आदेश आहेत हे शासन आदेश निर्गमित करून शिक्षक भरती प्रक्रिया पार पडणार आहे. माननीय उच्च न्यायालयात सदर याचिका एप्रिल दोन हजार एकोणवीसमध्ये सुनावणीस आहेत. या आणि अशाच प्रकारच्या याचिका एप्रिल दोन हजार एकोणवीसमध्ये सुनावणीस असल्या कारणानं या ठिकाणी संगणकीय प्रणाली खुली उचित करणं ठरणार नाही आहे. त्यामुळे उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्याची जी सुविधा आहे ही सुविधा अंतरिम आदेशानंतर खुली करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढील आठवड्यात व्हिडिओ गाईडलाईन पसंतीक्रम नोंदवण्याबाबत या ठिकाणी व्हिडिओ येणार आहे. मी आत्ताच सांगितलं या अगोदर की हा व्हिडिओ आत्ता का येऊ शकत नाही, याचं कारण असं आहे की वीस टक्के इंग्रजी माध्यमाच्या जे शाळा आहेत यांना पसंतीक्रम नोंदवण्यासाठी सुद्धा एक टॅब उपलब्ध करून द्यावी लागणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या गाईडलाईनमध्ये किंवा मॅन्युअलमध्ये सुद्धा तशा प्रकारचा बदल या ठिकाणी करावा लागणार आहे. त्यामुळे त्या सर्व सूचनांचं पालन करून उमेदवारांना त्या प्रकारच्या मार्गदर्शक सूचना पुढील आठवड्यामध्ये येणार आहेत. म्हणजे अजून तुम्हाला या ठिकाणी पसंतीक्रम असेल किंवा व्हिडिओ असेल याबाबत मार्गदर्शक सूचना येण्यासाठी एक आठवड्याचा अवधी असणार आहे. खाजगी संस्थांना मुलाखतीशिवाय उमेदवार निवड करण्याचा विकल्प देण्यात आलेला होता. मात्र रयत शिक्षण संस्था आणि दुसऱ्या बोटावर मोजण्या इतक्या संस्था सोडल्यास या या ऑप्शनला किंवा या टॅबला कोणत्याही संस्था चालकांनी प्रतिसाद न दिलेला दिसतोय, म्हणजे कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाही. फक्त बाराशे एक्केचाळीस पदं या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. आता फक्त का म्हणतोय मित्रांनो, तर या ठिकाणी फक्त रयतमधील जवळपास अकराशे पदं आहेत, उरले एकशे एक्केचाळीस म्हणजे जवळपास दीडशे पदच फक्त इतर संस्थांनी मुलाखतीशिवाय हा टॅब निवडून या ठिकाणी भरण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजेच शिक्षण आयुक्तांनी जे काही सांगितलेलं होतं विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू, तर विदाऊट इंटरव्ह्यूसाठी बाराशे एक्केचाळीस पदं उपलब्ध होणार असून उरलेली सर्व पदं या विथ इंटरव्ह्यूसाठी होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा पर्याय निवडून जाणाऱ्या संस्थांची संख्या मोठ्या प्रमाणावरती असल्याची माहिती समोर येत आहे.
त्याचबरोबर पवित्र मदत मदत कक्षातून स्वतःचे अर्ज अनव्हेरीफाय उमेदवारांनी करून घेतलेले होते. अशा अनव्हेरीफाय केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणित अर्ज केलेले नसतील तर ते स्वप्रमाणित करून घेणं गरजेचं आहे आणि ते तात्काळ स्वप्रमाणित करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही स्वप्रमाणित अर्ज केले नाहीत तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पसंतीक्रम नोंदवण्यात येणार नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा अर्ज स्वप्रमाणित आहे की नाही पुन्हा एकदा चेक करून घ्यायला विसरू नका, कारण स्वप्रमाणित अर्ज असल्याशिवाय तुम्हाला पसंतीक्रम नोंदवता येणार नाही. या सर्व सूचनामध्ये पसंतीक्रम नोंदवण्याची सुविधा कधी देण्यात येणार याबाबत मात्र अद्याप तरी कोणत्याही प्रकारची सूचना प्राप्त नाही. कारण आहे फक्त आणि फक्त शिक्षक भरतीविषयक जो याचिका आहेत ह्या याचिका जोपर्यंत निकाली निघत नाही तोपर्यंत. यानंतर आपण सर्व जी माहिती आहे ही माहिती पाहिलेली आहे, ज्या पद्धतीच्या जाहिरातीसुद्धा उपलब्ध होणार आहेत आणि सर्व माहिती जी आहे ही माहिती पुढील आठवड्यामध्ये आपणाला शिक्षक भरतीविषयक मिळणार आहे. एकंदरीतच काय तर ही शिक्षक भरती प्रक्रिया ही शिक्षक भरती प्रक्रिया अजूनही आठवडाभर प्रतीक्षेतच राहणार आहे. मार्गदर्शक सूचनाच्या बाबतीत म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेमुळं या ठिकाणी या सर्व याला विरोध होताना किंवा विलंब होताना दिसून येत आहे. एकंदरीतच काय राज्यामध्ये एकंदरीत दहा ते बारा वर्ष शिक्षक भरती प्रक्रिया रखडलेली आहे आणि रखडलेली असताना या ठिकाणी आता तरी ती लवकरात लवकर पार पडणं गरजेचं होतं. त्यामुळं आता ही प्रक्रिया केव्हा पार पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर सर्व याचिका ह्या एप्रिलच्या कोणत्या आठवड्यामध्ये निकाली लागतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण या याचिकेचा या भरतीवरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होणार आहे. अशा पद्धतीनं जे पवित्र पोर्टलवरती आत्ताचं लेटेस्ट अपडेट होतं हे लेटेस्ट अपडेट आपण पाहिलं. लक्षात ठेवा मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंचसं साधर्म्य दिसून येईल. याचा अर्थ असा आपणाला जी माहिती मिळते ही माहिती शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्याकडून संबंधित विभागातील किंवा जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी असतील किंवा इतर अधिकाऱ्यांकडून मिळालेली असते, ज्याद्वारे मीटिंग किंवा व्ही सी होतात किंवा इतर सर्व माध्यमातून ही माहिती देण्यात येत असते. त्याबाबत सत्यता पडताळल्यानंतरच ही माहिती देण्यात येते. त्यामुळं या ठिकाणी आपल्या सर्व व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.